Vasai Virar महापालिकेतील माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या घरावर ईडीनं केलेली कारवाई आता पूर्ण झालेली आहे. मंगळवारी सकाळी साडेसात वाजता ही सुरू झालेली कारवाई अखेर तब्बल बावीस तासांनंतर पूर्ण झालेली आहे. या कारवाईमध्ये ईडीनं कुणालाही ताब्यात घेतलेले नसून काही कागदपत्र, हार्ड डिस्कमध्ये मोठा डाटा जमा करून घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या सर्व चौकशीमध्ये काय मिळालं याची अधिकृत माहिती मिळालेली नाहीये. या चौकशीमध्ये नेमकं काय सापडलं, कुणाचे धागेदोरे ईडी अधिकारी यांच्या हाताला लागलेले आहेत, मात्र ईडीच्या अधिकृत माहितीनंतर हे समोर येणार आहे. तर अनिल कुमार वसई विरारचे हे माजी आयुक्त आहेत आणि त्यांच्याच घरावर ईडीने ही छापेमारी केलेली आहे. तब्बल बावीस तास त्यांच्या घरामध्ये झाडाझडती घेण्यात आली. त्यांच्या हाताला आता नेमकं काय लागलेलं आहे लवकरच ईडीकडून दिलेल्या अधिकृत माहितीमधून समोर येईल.
Zee चोवीस तास.